नमस्कार. आता इथे घरी सौमित्र हा सगळ्यांना सांगत असतो की काही करून मी वहिनीला सोडवून आणणार. तेव्हा सारंग म्हणतो, पण जानकी वहिनीने असं कांड करायचंच कशाला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सारंग तोंड सांभाळून बोल, माझ्या जानकीने काहीच केलेलं नाही आहे. तर सुमित्रा म्हणते, काय वेळ आली आहे आपल्यावर, रणदिव्यांचं नाव खराब करते आहे ही रणदिव्यांची मोठी सून. तेव्हा नाना म्हणतात, सुमित्रा असं काय बोलतेस तू? अगं जानकी असं काहीच करू शकत नाही, माझा पूर्ण विश्वास आहे. तुझा विश्वास नाही का तिच्यावर? तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही, माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, कोणाचाही जीव घेऊ शकते. मला आता तिची भीती वाटते. आणि तुम्ही का तिची एवढी वकिली करताय? अहो तिनेच तर त्या लताबाईंना घरात आणलं होतं आणि आता तिनेच त्यांचा खून केला आहे. अशी कशी ती वागू शकते? रणदिव्यांचं नावाला काळीमा फासला आहे तिने. मला तर वाटतं तिला परत या घरात आपण घ्यायलाच नको. पण बघितलं ना ऋषिकेश मला काय काय बोलतो ते. ऋषिकेश तिचीच बाजू घेतो. माझ्यावर कुणी विश्वास ठेवत नाही, आता तुम्हीसुद्धा नाही. आता सुमित्राचं ते बोलणं ऐकून नानांना राग येतो. नाना सुमित्राचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, बा झालं सुमित्रा, मला वाटलं तू जरा तरी समजून घेशील, पण नाही, तू तर जानकीला नको नको ते बोलत आहेस. आणि जानकीला काही उलटसुलट बोललेलं मी ऐकून घेणार नाही. आणि जानकी या घरात कशी वागली आहे, कशी राहिली आहे ते तुला चांगलंच माहीत आहे. जानकीला या घराची, या घरातल्या माणसांची काळजी आहे, हे सगळं तू विसरून गेलीस? जेव्हा ऐश्वर्या आणि हा बैल सारंग हे घर विकायला निघालेले तेव्हा जानकीने येऊन हे घर वाचवलं आहे, हे सुद्धा तू विसरलीस का? आणि त्याच जानकीला तू असं बोलतेस? सौमित्र काहीही कर पण आपल्या जानकीला सोडवून आण. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो नाना, मी वहिनीला सोडवणार म्हणजे सोडवणार. तेवढ्यात ओवी तिथे येते आणि रडत असते. ती ऋषिकेशला मिठी मारते आणि म्हणते, बाबा बाबा आई कधी येणार आहे? मला आईची आठवण येते, मला तिला मिठी मारायची आहे, मला तिच्याशी गप्पा मारायच्या आहेत. आणि ओवी खूप रडत असते. आता ऋषिकेश तिला समजावत असतो, बाळा रडू नकोस, तुझी आई लवकरात लवकर येणार, काळजी करू नकोस, मी तिला नक्की घेऊन येईन. नाना म्हणतात, ओवी बाळा तू रडू नकोस, तुझी आई जानकी नक्की येणार आणि तुझा काका सौमित्र काकाच तिला सोडवून आणणार आहे. तेव्हा सौमित्र ओवीजवळ येतो आणि म्हणतो, हो ओवी, तू काळजी करू नकोस, वहिनी लवकरात लवकर या घरात असेल. आता ऋषिकेश ओवीला घेऊन बेडरूममध्ये येतो आणि तिला झोपवतो. आता दुसऱ्या दिवशी ओवी उठते आणि देवासमोर बसते आणि देवाला हात जोडून प्रार्थना करते, देवा काहीही कर पण माझ्या आईला लवकरात लवकर घरी आण. मला माझ्या आईशी खूप बोलायचं आहे, मला तिची खूप आठवण येते. आणि ती खूप रडत रडत बोलत असते. ते बघून नानांना वाईट वाटतं. सुमित्राला मात्र काहीच वाटत नसतं. सुमित्रा काहीच बोलत नाही, ती डायरेक्ट तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.